ही एक योजना आहे. त्याच्या अंतर्गत आपल्याला विविध वनप्रजाती, त्याच्यामध्ये महत्त्वाच्या रक्तचंदन, चंदन, औषधी वनस्पती आहेत. तर असे जे प्रजाती आहेत त्या प्रजातींची लागवड आपल्या विभागामार्फत करण्यात येते.
रक्तचंदन किंवा चंदन हे देखील मॅडम आपल्या कोकणाच्या क्षेत्रामध्ये होऊ शकतं. लोक रक्तचंदनाची देखील लागवड आपल्या पडीक क्षेत्रामध्ये करू शकतात आणि त्यासाठी लॉंग टर्ममध्ये आपली जी जमीन आहे तर ती लागवडीखाली आणू शकतात. नमस्कार मित्रांनो, मी युवा मंच प्रतिनिधी सागर शिर्के आज आलेलो आहे सामाजिक वनीकरण विभागामध्ये आणि आपल्या बरोबर आहेत स्नेहलता पाटील मॅडम, सामाजिक वनीकरण विभागाच्या अधिकारी. तर अनेकांना माहीत नसतं की सामाजिक वनीकरण विभागातर्फे देखील अनेक योजना राबवल्या जातात आणि त्यामार्फत अनेक संधी रोजगाराच्या असतील किंवा अनेक संधी आपल्याला इन्कमसाठी जनरेट होत असतात. मात्र त्याची माहिती काही लोकांपर्यंत जात नाही आणि त्यासाठीच युवा मंच अशा पद्धतीच्या व्हिडिओज आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. तर नमस्कार मॅडम, सर्वप्रथम तुमचं आमच्या चॅनलवरती स्वागत आहे. तर मॅडम, माझे काही प्रश्न आहेत, तर त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की सामाजिक वनीकरण विभागातर्फे कशा पद्धतीने आणि कोणकोणत्या योजना राबवल्या जातात आणि त्या संधीचा फायदा कशा पद्धतीने आमचे दर्शक घेऊ शकतील याची थोडी आम्हाला माहिती द्या.
नमस्कार, मी स्नेहलता पाटील, विभागीय वन अधिकारी. म्हणजे रत्नागिरीचा विचार करता इथल्या लोकांकडे 98.5 वनक्षेत्र हे लोकांच्या मालकीचं आहे. त्याच्यामुळं या योजनेचा फायदा येथील लोकांना मोठ्या प्रमाणावरती होऊ शकतो. आणि इथली लोकं जॉबच्या निमित्तानं मुंबई, पुणे या ठिकाणी जात असतात, पण स्वतःच्या मालकीची एवढी मोठी जमीन असून त्याच्यावरती म्हणजे त्या पडीक राहतात. म्हणजे सामाजिक वनीकरण मार्फत वृक्ष लागवडीची कामं केली जातात.
तर मॅडम आम्हाला सांगा की जर आमच्या दर्शकांपैकी कोणाला जर आपली पडीक जमीन जर लागवडीखाली आणायची असेल आणि लागवडीखाली आणून देखील त्याला कशा पद्धतीने त्या लागवडी केलेलं जे आपलं क्रॉप आहे किंवा जे शेती आहे तर ती अशी प्रॉफिटेबल शेती अशी कशाची आहे, म्हणजे असे प्रॉफिटेबल वनातले जे झाडं आहेत अशी कोणती आहेत की जे लोक आपल्या पडीक जमिनीवरती लावू शकतात आणि जास्तीत जास्त त्याचा फायदा घेऊ शकतात, आणि त्याच्याबद्दल आम्हाला थोडी माहिती सांगा.
सामाजिक वनीकरणकडे सध्या खाजगी जमिनीवर वृक्ष लागवडीसाठी मग्रारोहयो अंतर्गत, म्हणजे महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक लाभार्थ्यांसाठी पडीक जमिनीवरती वृक्ष लागवड, शेताच्या सलग शेतजमिनीवर वृक्ष लागवड आणि शेताच्या बांधावर वृक्ष लागवड ही एक योजना आहे. त्याच्या अंतर्गत आपल्याला विविध वनप्रजाती, त्याच्यामध्ये महत्त्वाच्या साग, बांबू, रक्तचंदन, चंदन, कोकम, आवळा, हिरडा, बेहडा औषधी वनस्पती आहेत. तर असे जे प्रजाती आहेत त्या प्रजातींची लागवड आपल्या विभागामार्फत करण्यात येते.
रक्तचंदन किंवा चंदन हे देखील मॅडम आपल्या कोकणाच्या क्षेत्रामध्ये होऊ शकतं, म्हणजे ही तर खूप मोठी संधी आहे कोकणाच्या किंवा आपल्या महाराष्ट्रामध्येच होऊ शकते. तर तुम्ही पाहू शकता की रक्तचंदन जे तुम्ही पुष्पा मूवी पाहिला असेल तर त्यामध्ये देखील कशा पद्धतीने रक्तचंदनाचा म्हणजे रक्तचंदनाची कशी मागणी असते, तर ह्याच्यासाठी देखील खूप मागणी आहे, म्हणजे लोक रक्तचंदनाची देखील लागवड आपल्या पडीक क्षेत्रामध्ये करू शकतात आणि त्यासाठी लॉंग टर्ममध्ये आपली जी जमीन आहे तर ती लागवडीखाली आणू शकतात. तर मॅडम माझा प्रश्न असा आहे की तुमच्या डिपार्टमेंटमार्फत जर कोणाला या वृक्षांची जर लागवड करायची असेल तर लागवड करत असताना त्यांना कशा पद्धतीने वन विभागातर्फे म्हणजे सामाजिक वन विभागातर्फे कशा पद्धतीने सहाय्य करण्यात येतं आणि त्याची प्रोसेस काय आहे, जेणेकरून जर आमच्या दर्शकांपैकी जर कोणाला आपली जमीन लागवडीखाली आणायची असेल तर त्याची प्रोसेस देखील त्यांना समजणं सगळ्यात तेवढी गरजेचं आहे. तर त्याच्याबद्दल आम्हाला थोडी माहिती सांगा मॅडम.
अर्थातच MREGS अंतर्गत ही एकच अशी स्कीम आहे की ज्याच्यामार्फत आम्ही खाजगी जमिनीवरील वृक्ष लागवडीसाठी लोकांना मदत करत असतो. तर त्याच्यामध्ये आपल्याला या योजनेअंतर्गत प्रस्ताव लाभार्थ्यांचे प्रस्ताव ग्रामपंचायतीमार्फत सामाजिक वनीकरण विभागास प्राप्त होत असतात. सदर अर्ज व सामाजिक वनीकरण विभागाचे वनक्षेत्रपाल सामाजिक वनीकरण हे जे तालुका लेवलचं ऑफिस आहे त्यांच्याकडे सादर करण्यात येतात आणि त्याच्या अनुषंगाने प्रस्तावावरती पुढील कारवाई करण्यात येते. अर्जासोबत लाभार्थ्यांनी स्वतःचा सातबारा आणि संमतीपत्र जोडणं आवश्यक राहतं. जे निकष आहेत त्याच्यामध्ये लाभार्थी कोण असावा, त्याच्यामध्ये अनुसूचित जमाती प्रवर्गातील लोक, अनुसूचित जाती, भटक्या जमाती, विमुक्त जमाती, दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी, स्त्री करता असलेले कुटुंब, अपंग करता असलेली कुटुंब, जमीन सुधारणांचे लाभार्थी, वनहक्क जमिनी ज्यांना प्राप्त झालेले आहेत असे लाभार्थी यांना प्राधान्य देण्यात येते. तसेच म्हणजे यांना प्राधान्य देण्यात आल्यानंतर खुल्या प्रवर्गातील लोकांचे प्रस्ताव स्वीकारले जाऊ शकतात. याच्यासाठी जमिनीची मर्यादा 2 हेक्टरपर्यंत आहे. 2 हेक्टरपर्यंत आपण शेतकऱ्यांना लाभ देऊ शकतो. मिनिमम 5 गुंठे ते 2 हेक्टर अशी क्षेत्र मर्यादा त्या योजनेअंतर्गत आहे. आणि साधारण प्रत्येक वेळोवेळी शासनाने जाहीर केल्यानुसार आर्थिक मापदंडानुसार हा लाभ शेतकऱ्यांना मिळू शकतो.
पुढची प्रोसेस काय आहे जेणेकरून तो माणूस आपल्या म्हणजे ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतो, तर ती थोडी सांगा, जेणेकरून त्याने कशा पद्धतीने पुढची प्रोसेस देखील या योजनेसाठी करायची आहे.
या योजनेचे महत्त्वाचे 2 निकष आहेत की लाभार्थी स्वतः जॉब कार्ड धारक असणं आवश्यक आहे आणि त्याची स्वतःची शेतजमीन असणं आवश्यक आहे. लाभार्थी स्वतः त्याच्या शेतामध्ये काम करू शकतो आणि त्याचं पेमेंट त्याच्या खात्यावरती डायरेक्ट जमा होतं. तसंच तो लाभार्थी इतर कुळांकडून म्हणजे जो जॉब कार्ड धारक मजूर आहे त्याच्याकडून काम करून घेऊ शकतो. त्याचं पेमेंट त्या त्या मजुराच्या खात्यावरती डायरेक्ट जमा होतं. या योजनेमध्ये जे वृक्ष लागवड आपण करतो ती वृक्ष लागवडीसाठी रोपे खरेदी जी करायची आहे ती लाभार्थ्याने स्वतः करायची आहे. जे प्लांटेशन म्हणजे रोपणासाठी जे काही साहित्य लागतं म्हणजे खते, औषधे वगैरे ज्या प्रकारचं जे साहित्य आपण जे खरेदी करतो ते स्वतः लाभार्थ्यानं स्वतः खरेदी करून त्याच्या पावत्या सामाजिक वनीकरणकडे सादर केल्यानंतर त्याचे व्हाउचर्स टाकल्यानंतर त्याचं पेमेंट लाभार्थ्याच्या खात्यावरती डायरेक्ट जमा करण्यात येतं.
तर मॅडम, माझा एक प्रश्न असा आहे की आम्हाला हे म्हणजे किंवा आमचे दर्शक आहेत त्यांना जर याची लागवड करायची असेल तर लागवड करण्यासाठी त्यांना वृक्षरोपं लागणार, मात्र ती वृक्षाची जी झाडं आहेत किंवा जी रोपं आहेत ती कुठून खरेदी करायची?
सामाजिक वनीकरण स्वतःच्या रोपवाटिका तयार करत असतं. प्रत्येक वर्षी सामाजिक वनीकरण अंतर्गत वनमहोत्सव या योजनेअंतर्गत वनमहोत्सवच्या रोपवाटिका तयार केल्या जातात. सदर योजनेकरता लागणारी वृक्ष लागवड ही सामाजिक वनीकरणची रोपवाटिकेमधून शेतकरी खरेदी करू शकतात किंवा कृषी विभागाच्या रोपवाटिका असतात त्याच्यामधून खरेदी करू शकतात. शासनमान्य काही रोपवाटिका आहेत त्याच्यामधून खरेदी करू शकतात किंवा शासनमान्य खाजगी रोपवाटिका ज्याला शासनाचा परवाना कृषी विभागाचा परवाना मिळालेला असतो त्या शासकीय रोपवाटिकेमधून लाभार्थी रोपे खरेदी करू शकतात.
तर मित्रांनो, जे लोक जॉब कार्ड धारक आहेत की जे तुमच्या शेतामध्ये काम करणार आहेत म्हणजे जे वृक्ष लागवडीसाठी, तर त्यांचं जे पेमेंट आहे ते त्यांच्या जॉब कार्ड धारक जे ID आहे त्या ID वरतून डायरेक्ट पेमेंट त्यांच्या अकाउंटमध्ये होणार आहे की जे जॉब कार्ड धारक आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जे विकत घेतलेली वृक्ष आहेत त्याची पावती तुम्ही आपल्या सामाजिक वनीकरण विभागामध्ये जमा केल्यानंतर त्याचं जे पेमेंट आहे साहित्याचं असेल किंवा आपल्या वृक्षाचे जे रोपं खरेदीचं जे बिल आहे ते बिल तुम्ही इथे जमा केल्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये त्याचं जे रक्कम आहे ती तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे. तर हा म्हणजे खूपच म्हणजे इनोव्हेटिव्ह आणि खूपच चांगला उपक्रम आणि चांगली योजना जी सरकारमार्फत चालवली जात आहे. तर मॅडम, माझा पुढचा प्रश्न असा आहे की म्हणजे जे दर्शक आहेत त्यांनी रोपे विकत आणली आपल्या नर्सरीमधून किंवा ज्या कोणत्या हायटेक नर्सरी असेल त्याच्यामधून रोपे विकत आणल्यानंतर आणि आपल्या गावातील जे जॉब कार्ड धारक आहेत त्यांच्याकडून संपूर्ण लागवड करून घेतल्यानंतर आपल्याला पेमेंट देखील होईल किंवा जे जॉब कार्ड धारक आहेत त्यांचं पेमेंट त्यांना होईल. मात्र पुढचा प्रश्न असा आहे की आपल्याला टप्प्याटप्प्याने आपण लावलेली जी वृक्ष आहेत तर त्या वृक्षांची देखील आपल्याला निगा राखावी लागते.
आणि त्याच्यासाठी साफसफाई असेल किंवा ती वृक्ष जे असतात त्यांना खत पाण्याची व्यवस्था करायची असेल किंवा काही वेळेला त्यांना पाण्याची देखील भविष्यामध्ये व्यवस्था करावी लागते, तर त्यासाठी सामाजिक वनीकरण विभागाकडून कशा पद्धतीने मदत करण्यात येते किंवा भविष्यात त्यांना कशा पद्धतीने हँड होल्डिंग देण्यात येतो, तर याच्याबद्दल थोडी माहिती सांगा, जेणेकरून फक्त वृक्ष लागवड झाली आणि नंतर मग लाभ घेतल्यानंतर कोणी लक्षच दिलं नाही असं नको व्हायला, बरोबर की नाही? मग त्यासाठी आपले जे लोक आहेत त्यांना कशा पद्धतीने सामाजिक वनीकरण विभागाकडून कशा पद्धतीने हँड होल्डिंग देण्यात येतो, तर याची आम्हाला थोडी माहिती सांगा मॅडम.
MREGS अंतर्गत ही जी योजना आहे ती 2018पासून सामाजिक वनीकरण राबवत आहे. तर त्याच्यामध्ये आपण दोन अंदाजपत्रकांचे मॉडेल्स आहेत, त्याच्या अनुषंगाने कारवाई करतो. तर पहिलं मॉडेल आहे की ज्याच्यामध्ये पर हेक्टर आपण 100 रोपांचा घटक अशा दृष्टीनं ते कामं घेतो. त्याच्यामध्ये साधारण 3 वर्षांचं ते एस्टिमेट आहे. पहिल्या वर्षी रोपे लागवड करून त्याची संरक्षण देखभाल, साफसफाईपासून खड्डे काढून रोपे लागवड करून नंतर त्याचं संरक्षण देखभाल जी करायची आहे ते पहिल्या वर्षी आहे. दुसऱ्या वर्षी संरक्षण देखभाल, निंदणी करणं आणि तिसऱ्या वर्षी पण संरक्षण देखभाल, निंदणी करणं ह्या गोष्टी त्याच्यामध्ये अंतर्भूत होतात. तर दुसरं एक मॉडेल आहे जे आपण फक्त 1 वर्षासाठी राबवतो. त्याच्यामध्ये आपण साफसफाई करून खड्डे काढणे, रोपे लागवड करणे, त्याचं निंदणी वगैरे करणे, पाणी देणे आणि त्याचं संरक्षण देखभाल 1 वर्षासाठी करणं, असे जे 2 मॉडेल्स आहेत त्याच्या अनुषंगाने आपण ते कामं करून घेत असतो. जसजसं काम होतं, म्हणजे सुरुवातीला साफसफाई केली की त्याचे मस्टर पडतात. त्या मस्टर पडल्यानंतर त्याचं 15 दिवसात पेमेंट करणं हे बंधनकारक राहतं. काम झाल्यानंतर 15 दिवसात मजुरांचं पेमेंट होतं. पण जी साहित्य संबंधीची जी रक्कम आहे तर ती शेतकऱ्यांनी स्वतः सुरुवातीला खर्च करायची असते. जेव्हा त्याच्याबाबत निधी उपलब्ध होतो तेव्हा त्यांचे जे व्हाउचर्स आहेत ते सबमिट केल्यानंतर त्याचे FTO generate झाल्यानंतर त्याचं पेमेंट हे लाभार्थ्यांना त्याच्या खात्यामध्ये डायरेक्ट जमा होतं जेव्हा निधी उपलब्ध होईल तेव्हा. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला 3 वर्ष, पहिल्या मॉडेलनुसार 3 वर्ष आपल्याला त्याचं पेमेंट कामानुसार अदा होणार आहे. दुसऱ्या मॉडेलमध्ये 1 वर्ष त्याचं पेमेंट अदा होणार आहे. ह्याच्यामध्ये एक क्रायटेरिया असा आहे, जे पहिलं मॉडेल आपण जे 3 वर्षांचं वापरतो त्याच्यामध्ये लाभार्थ्यांनी रोपं जगवण्याच्या प्रमाणावरती म्हणजे रोपांचं जे जिवंत रोपांची टक्केवारी आहे त्याच्या अनुषंगानं पेमेंट होतं. ह्याचं निकष म्हणजे पहिल्या कोरडवाहू शेतीसाठी 75% दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षामध्ये रोपं जिवंत असतील तर त्यांचं पेमेंट होतं आणि बागायतीसाठी 90% दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षी रोपं जिवंत असतील तर त्याचं पेमेंट आपण करतो.
तर नक्कीच मॅडम, ही जी योजना आहे ती पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी खूप चांगली वाटते आणि छान वाटते, मात्र काही ना काहीतरी याच्यामध्ये प्रॉब्लेम येतच असणार. म्हणजे असं तर नाही आहे की प्रत्येक योजना असेल किंवा कोणतीही महाराष्ट्रामध्ये योजना असेल, शासनाची असेल, केंद्र शासनाची असेल, त्यासाठी लगेच लोकांचा सहभाग मिळतो किंवा काही वेळेला ज्या आर्थिक समस्या असतात त्या देखील अनेकांकडे येत असतात. जी योजना आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीने लोकांना देखील प्रॉब्लेम फेस करावे लागतात ही योजना घेण्यासाठी, तर याच्याबद्दल आम्हाला थोडं मार्गदर्शन करा की जेणेकरून जे लोक आहेत ते योजना घेण्यासाठी आपल्याकडे असलेले जे अडथळे आहेत ते त्यांनी सर्वप्रथम पार करणं जास्त गरजेचं आहे. तर ते अडथळे नेमके काय काय आहेत तर ते आमच्या लोकांना जरा सांगा, जेणेकरून त्यांना कळेल की ही म्हणजे योजना म्हणजे खूप छान नक्कीच आहे, मात्र ते घेण्यासाठी देखील काही प्रॉब्लेम येत असतात, तर त्याबद्दल आम्हाला थोडं मार्गदर्शन करा मॅडम.
सदर योजना राबवताना आता हे साधारण 4 वर्ष आम्ही ही योजना राबवत आहोत. तर त्याच्यामध्ये काही गोष्टी अशा इथल्या कोकणात, पर्टिक्युलरली कोकणाच्या दृष्टीनं अशा जाणवत आहेत की इथे जमिनीचं तुकडीकरण जास्ती मोठ्या प्रमाणावरती आहे. एकाच सातबारावरती खूप जणांची नावं असतात आणि त्याच्यामुळं कसं की एक कुणाला एखादा माणूस, एखादा जो लाभार्थी आहे त्याला काम करायचं असतं, पण इतर त्याच्या सातबारावरती असणाऱ्या इतर लोकांचा त्याला विरोध, त्यांची संमती त्यांना मिळत नाही, त्याच्यामुळं आम्हाला ते प्रस्ताव स्वीकारता येत नाहीत. म्हणजे ह्या गोष्टी एक तिथे इथे आढळून येतात, त्यामुळे जास्त मोठ्या प्रमाणावरती यामध्ये कामं करता येणं शक्य होत नाही. त्याचप्रमाणे ह्या प्रस्तावामध्ये एक जी बाब आहे की ज्याच्यामध्ये आपण साहित्य खरेदी ही स्वतः शेतकऱ्यांनी सुरुवातीला करायची असते आणि त्याच्यानंतर त्याचं पेमेंट त्याच्या खात्यावरती जमा होणार असतं. परंतु सुरुवातीची जी इन्व्हेस्टमेंट आहे किंवा सुरुवातीला जे त्यांना स्वतःला खर्च जो करायचा आहे तो करण्यासाठी शेतकरी तयार नसतो. कारण एकतर ते रोपांची जी रक्कम असते ती मोठ्या प्रमाणात साधारण 30 ते 50 हजारपर्यंत असू शकते आणि ही गोष्ट त्याच्यासाठी मोठी अडचणीची कधी कधी ठरू शकते. पण ही गोष्ट म्हणजे ह्या गोष्टीसाठी लोकांनी काम म्हणजे प्रस्ताव न देणं ही गोष्ट चुकीची आहे. कारण हे याचे 100% अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असतात. ते साधारण थोडं उशिरा होतील पण ते होतील, म्हणजे साहित्याची रक्कम त्या वर्षीच त्यांना मिळते.
तर नक्कीच मित्रांनो की सामाजिक वनीकरण ह्या डिपार्टमेंटमधून ही खूप छान योजना राबवली जात आहे, जेणेकरून जी पडीक जमीन आहे ती पडीक जमीन आपल्याला लागवडीखाली आपण आणू शकतो, ज्याच्यामध्ये रक्तचंदन असेल, चंदनाची झाडं असतील, बांबू लागवड असेल किंवा आपले जे महत्त्वाचं आहे म्हणजे साग लागवड असेल, तर ही आपण कोकणामध्ये किंवा आपल्या जे पडीक जमीन आहे महाराष्ट्रामध्ये तर त्या ठिकाणी म्हणजे असे खूप रोपं आहेत की जे आपण लावू शकतो आणि आपण प्रॉफिट मिळवू शकतो. मात्र जसं मॅडमने यामध्ये येणारे जे प्रॉब्लेम सांगितले ते देखील काही गंभीर प्रॉब्लेम आहेत, जसे की लोक आहेत ते आपल्याच म्हणजे एकाच सातबाऱ्यावरती अनेक लोकांची नावं असतात, आपल्या जमिनीचं तुकडीकरण असतं, ती जमीन भलेही म्हणजे पडीक जमीन असेल, मात्र लोक आपल्या मराठी माणसं म्हणजे मराठी माणूस मराठी माणसाला संमती देत नाही की बाबा तो बाबा ठीक आहे आपण हा जो प्रोजेक्ट आहे तो आपण करूया, आपण ही जी योजना आहे ती आपण घेऊया, असं लोक संमती देत नाहीत. म्हणजे असं म्हणतात की फक्त दहीहंडीलाच मराठी माणूस मराठी माणसाला फक्त खांद्यावर घेऊन वरती चढवण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र ही गोष्ट आपल्याला संपूर्ण वर्षामध्ये आपल्याला करणं गरजेचं आहे, जेणेकरून मराठी माणूस पुढे जाऊ शकतो किंवा आपले जे लोक आहेत त्यांना एन्करेजमेंट मिळू शकते. आता जे रक्तचंदनाचं जे झाड आहे तर याचं उत्पन्न आहे ते 15 वर्षानंतर मॅडम सुरू होतं. मात्र जे मिळणारा जो दर आहे तो म्हणजे आम्ही न सांगणं किंवा तुम्हाला माहीत असेलच, तुम्ही पुष्पा मूवी पाहिला असेल तर तुम्हाला लक्षात तर आलंच असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बांबू लागवड आहे तर त्यांना 3 वर्षानंतर लगेच उत्पन्न सुरू होतं. आणि सागाचं तर तुम्हाला अगोदर माहिती आहे, कारण सागाचं तर वृक्ष तर कोकणामध्ये किंवा याच्यामध्ये होतच असतं. तर म्हणजे म्हणणं असंच आहे की आपल्याच लोकांना सपोर्ट करा आणि आपलं जे पडीक जमीन आहे ती पडीक जमीन लागवडीखाली आणा, जेणेकरून जो फायदा आहे तो आपल्या लोकांना होऊ शकतो आणि एक पैशाचा सोर्स म्हणून आपल्याकडे येऊ शकतो. भले ती म्हणजे तुमच्याकडे खूप वर्षाने तो तुमच्याकडे इन्कम सोर्स येईल, मात्र तो इन्कम सोर्स तुम्हाला जनरेट करणं गरजेचं आहे. तर वादावादी सोडून तुम्हाला या योजनेचा लाभ घेणं गरजेचं आहे, तर असं आम्हाला वाटतं. आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा आणि आपला इन्कम सोर्स वाढवावा, असंच या यूट्यूब चॅनलचं आणि आमचं आणि सामाजिक वनीकरणाचं उद्दिष्ट आहे. तर मॅडम, माझा एक असा प्रश्न आहे की जर या व्हिडिओमधून देखील कोणाला जर डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन जर पोचली नसेल आणि जर एखाद्या माणसाला जर याची डिटेल इन्फॉर्मेशन जर कोणाकडून पाहिजे असेल किंवा ऑफलाईन जर कोणाला फॉर्म भरायचा असेल तर त्यासाठी आमच्या दर्शकांनी कुठे भेटणं गरजेचं आहे? कारण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हे व्हिडिओ लोक पाहत असतील, तर महाराष्ट्रामध्ये जे लोक आहेत तर त्यांनी या योजनेचा जो लाभ आहे तो घेण्यासाठी कुठे चौकशी करायला पाहिजे आणि फॉर्म भरला पाहिजे, तर त्या ठिकाणाचं थोडं आमच्या दर्शकांना माहिती सांगा.
या योजनेसंबंधीची जी माहिती डिटेलमध्ये माहिती जर आवश्यक असेल तर ती सामाजिक वनीकरणचे तालुका लेवलचे ऑफिस आहे, वनपरिक्षेत्र अधिकारी सामाजिक वनीकरण यांच्या कार्यालयात ही याच्याबद्दल आपल्याला डिटेलमध्ये माहिती मिळू शकते. तसेच सामाजिक वनीकरणचं जे जिल्हास्तरीय ऑफिस आहे, विभागीय वनाधिकारी सामाजिक वनीकरण यांच्या ऑफिसमध्ये देखील चौकशी केल्यानंतर आपल्याला त्याच्याबद्दल माहिती मिळू शकते.
आपलं जे विभागीय ऑफिस आहे ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये असतं, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये असतं. तर त्याची जी डिटेलमध्ये माहिती आहे किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणते क्रॉप आहेत किंवा कोणते जे वृक्ष आहेत तर ते होऊ शकतात. कारण की आपण जे म्हटलं की रक्तचंदन आहे ते कोकणामध्ये होऊ शकतं किंवा अजून म्हणजे कोकणातले रिजन आहेत किंवा जे थोडं म्हणजे मॉइश्चर लेवल ॲब्झॉर्ब करून ठेवतात अशा ठिकाणी असतं. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशी वेगवेगळी क्रॉप्स असतात, अशी वेगवेगळी वृक्ष लागवड तुम्ही करू शकता. तर याची जी माहिती आहे ती तुम्हाला जिल्हास्तरीय विभागीय वनीकरण विभाग आहे तर त्यामार्फत तुम्हाला देखील भेटू शकतं किंवा तुमच्या तालुका स्तरावरती देखील एक वनक्षेत्रपाल वनीकरण विभागाचं प्रत्येक तालुक्यामध्ये एक ऑफिस असतं, तर तिथून देखील तुम्ही त्याची माहिती घेऊ शकता आणि एक प्रॉफिटेबल एक वृक्ष लागवड असते व म्हणजे वनीकरण विभागातले, तर ती तुम्ही करू शकता तुमच्या पडीक जमिनीमध्ये आणि तुमची जी पडीक जमीन आहे ती तुम्ही लागवडीखाली आणू शकता आणि जास्तीत जास्त प्रॉफिट काही वर्षामध्ये त्याचा घेऊ शकता. आतापर्यंत म्हणजे माहीतच नव्हतं, आम्ही फक्त रस्त्याने जाताना किंवा ट्रेनने जाताना आम्ही फक्त पाहायचो की म्हणजे किती पडीक जमीन आहे, की आपल्या रेल्वेच्या रूळ असेल त्याच्या आजूबाजूला किती पडीक जमीन आहे, आपण रस्त्याने गेलो रस्त्याच्या आजूबाजूला किती पडीक जमीन आहे, तर ही जमीन कोणाची असेल. तर म्हणजे आम्हाला असं वाटायचं की लोक शेती करत नाहीत की ही जमीन फक्त लोकांनी कशासाठी ठेवलेली आहे. पण आज लक्षात आलं की 98.5% ही जी जमीन आहे ती लोकांच्या हातामध्ये आहे, की ज्याचा सातबारा आहे तो लोकांच्या हातामध्ये आहे, मात्र लोक त्याचा वापर करत नाहीत. तर नक्कीच ह्याचा जो प्रॉफिटेबल फायदा आहे हा आपल्या कोकणातील लोकांना असेल किंवा महाराष्ट्रातील लोकांना याचा फायदा होऊ शकतो. हे आज मला तर प्रथम पहिल्यांदाच कळलं आणि तुमच्यामार्फत कळलं. त्याबद्दल मॅडम तुम्ही आम्हाला तुमचा इंटरव्ह्यू दिला त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. ही जी माहिती आहे मोलाची की आपली पडीक जमीन देखील लागवडीखाली आपण आणून प्रॉफिट बनवू शकतो, तर ही माहिती आम्हाला तुम्ही दिली त्याबद्दल युवा मंच तुमचा खूप खूप आभारी आहे मॅडम.